AMRAVATI जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांच्या सेवेकरिता लावण्यात आलेली लिफ्ट गेल्या तीन महिन्यांपासून बंद असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या लिफ्टचा वापर वृद्ध व ऑपरेशन थिएटरमध्ये रुग्णांना नेण्या आणण्यासाठी केला जातो. मात्र ही लिफ्ट गेल्या तीन महिन्यांपासून बंद असल्याची माहिती येथील कर्मचारी व रुग्णांच्या नातेवाईकांनी दिली. त्यामुळे रुग्णांना ने आण करण्यासाठी कर्मचाऱ्यांना व रुग्णांच्या नातेवाईकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना याविषयी विचारले असता त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य तांत्रिकी अभियंता पवार यांना विचारले असता त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयातील लिफ्ट सुरू असल्याचे जिल्हाधिकारी यांना सांगितले. मात्र प्रत्यक्षात पाहणी केली असता जिल्हा सामान्य रुग्णालयातील लिफ्ट गेल्या तीन महिन्यांपासून बंद असल्याचे दिसून आले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सोंदडे यांना लिफ्टविषयी विचारले असता त्यांनी ही लिफ्ट खूप जुनी असल्याने वारंवार बंद पडत असल्याचे सांगितले. जिल्हा सामान्य रुग्णालयात आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू होत असल्याने दोन नवीन लिफ्टचे प्रस्ताव दिले असल्याचे बोलताना सांगितले.
सांगा, हा सांगा ना तुम्ही किती महिने
हे काय सांगा?
दोन महिने दोन महिने झालेच ना.
कि
दोन महिने.
किती महिन्यापासून बंद आहे?
दोन दोन
दोन महिने. याची तक्रार केली नाही का तुम्ही?
केलेली आहे.
कितीदा केली?
आम्ही नाही केली, ताईनं केली.
कोणाकडे केली होती?
निर्मा ते ताईनं कंप्लेंट दिली आहे दिली आहे.
हां हां.
आवक जावक म्हणजे
हो, जॉबमध्ये.
मग अद्यापपर्यंत चालू झाली नाही.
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 वर वर कोणत्या
सोळा नंबर.
सोळा नंबर आहे.
कशाचे पेशंट असतात तिथे?
सर्जरी.
सर्जरीचे
हे सर्जरी पंधरा नंबर.
पूर्ण surgery patient.
Ortho orthopaedics.
व
O P D वर आहे ना?
नाही, ओ पी डी खाली.
ओ टी वर आहे ना?
ओ टी आहे वर,
ओटी
ओ टी वर आहे.
ऑपरेशन थिएटरवर आहे.
ऑपरेशन थिएटरवर आहे ना?
हा,
आणि हे पेशंट उचलून न्यावं लागतं.
बरं, मग इथून पेशंट जे जा जाणं येणं करतो तर कसं नेता तुम्ही?
उचलून स्ट्रेचरवर.
उचलूनच स्ट्रेचरवर.
अच्छा, स्ट्रेचरवर उचलून घेऊन येता.
हा,
म्हणजे ऑपरेशन झालेले सुद्धा तुम्ही उचलूनच आणता?
आणतो आणतो.
आणतो, झाल्यावर बी आणतो आणि न्यावं लागतं.
झाल्यावर ह्याच्या आणि न्यावं लागतं.
आपण इथलेच कर्मचारी आहे ना?
हा.
हा,
आपलं नाम नाव
मनोज गुलाबराव खाडे. सांगून
आणि आपलं?
विनोद सारवान ओटीत आहे मी. विनोद सारवान ओटीत आहे मी ड्युटीला, सफाई कामगार.
लिफ्ट बंद आहे, काय नेमका प्रकार झाला?
सदरील दोन्ही जे लिफ्ट आहेत हे खूप जुने आहेत आणि त्याच्यामुळे वारंवार त्याच्यामध्ये बिघाड होत आहे. तर पी डब्ल्यू डीचं इलेक्ट्रिक विभाग त्याची दुरुस्ती करत आहे, पण ते नेहमी नेहमी बंद पडत आहेत.
नेमकं तीन महिन्यापासून बंद पडत.
हो ना, ते आपण पी डब्ल्यू डी इलेक्ट्रिकला त्याबद्दल लिहिलेलं आहे, त्याबद्दल ते पुढची कारवाई करतील.
आपण किती वेळेस तक्रार दिली?
नाही, जे आवश्यक ते तेवढं दिलेली आहे तक्रार त्याबद्दल.
नेमका आता प्रकार असा घडला आहे की कलेक्टर साहेबांशी प्रत्यक्षात तिथले जे जेई आहेत ते बोलले की लिफ्ट चालू आहे आणि आता आम्ही बघितले तर लिफ्ट बंद आहे.
हो, ठीक आहे ना, ती वारंवार बंद बंद पडते ना, लिफ्ट जुनी झालेली आहे एकतर, आणि नंतर जे मेडिकल कॉलेजसाठी जे आपलं काही आता बांधकामामध्ये बदल होईल त्याच्यामध्ये आपण दोन ठिकाणी लिफ्ट प्रो प्रो हे केलेलं आहे, त्याचं प्रयोजन केलेलं आहे. तर हो, नवीन लिफ्टसाठी प्रयोजन केलेलं आहे, ते त्याच्यासाठी बी एन सीकडून चर्चा झालेली आहे.
आपण नवीन लिफ्टसाठी
पेशंट म्हणजे क्रिटिकल पेशंट राहतात.
हो, दोन्हीसाठी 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 चर्चा झालेली आहे.
ऑपरेशनच्या पेशंटला आपण आता कशा पद्धतीनं नेणं आणणं करतो?
तर सध्या ते ह्याच्यामध्ये नेतात, स्ट्रेचरवर नेतात.
उचलून?
हां, स्ट्रेचर स्ट्रेचरवर नेतात, उचलून म्हणजे स्ट्रेचरवर स्ट्रेचर. आणि ज्या ज्यावेळेस आंबे लिफ्ट चालू असते त्यावेळेस वापरतात, मध्ये पण मध्ये मध्ये बंद पडत आहे ते.
पेशंट नेमकं ऑपरेशन झालेल्या पेशंटला स्ट्रेचरवर खालीवर करणं जिन्यावरनं योग्य?
नाही, ज्यावेळेस लिफ्ट बंद असते त्यावेळेस लिफ्ट जुनी झालेली आहे, लक्षात ठेवा, हे हॉस्पिटल खूप जुनं आहे, हे लिफ्टची सुद्धा खूप जुनी आहे. आता नवीन ज्यावेळेस काही रिनोव्हेशन होणार आहे त्याच्यामध्ये आपण नवीन ठेवतो.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.